तुम्हाला वाटते तेवढी मजा नाही. हे सोपं नाही फिरणं बाबा. ऐका, खरं सांगा, हे गाव ते गाव, हा सप्ताह झाला की त्या सप्त्यात कीर्तन, महिना महिना फिरो हो मी, महिना महिना. एकदा महिन्यानं घरी गेलो बुवाजी, मा पोरगा असा वट्यावर उभा. मग मला त्यांना पाहिल्यावर धावत यावं ना बहीण, पप्पा आले पप्पा आले. मला ओळखलं नाही त्यांना. दारात उभा हो, मला पाहून कधी माव बुवा आला व बुवा म्हणे, हो बुवा बुवा आला म्हणे. त्याची आई घरातून म्हणे, कोणता बुवा आला रे? म्हणे नारळावाला आला. आमच्या थैली चिक्कू नाही, डाळिंब नाही, सफरचंद नाही. कोणी गावले गेले की नारळ आलं. त्यापासून 2-4 नारळ झाले ना, त्याईनं दिलं त्याईनं दिलं. ते सखाराम बाबाच्या घरी गेलो, नारळच जमा करणं चालू आहे. 2.5 पोते नारळ झाले आई 2 महिन्यात. हिवाळा लागला, दोघं नवरा बायको मी तिने म्हटलं आपण नारळ फोडून लाडू करू म्हटलं. दोघं नवरा बायको फोडायला बसलो, आई 2 मुसळ घेतले, रट्टा मारला, दही बुक्का दही बुक्का. शेवटी त्या नारळासाठी आमचं भांडण. मला म्हणे बसले गाढवासारखं वज वागत. म्हटलं मी काय नारळात घुसलो? म्हणे मग वाजून पाहिलं काय झालं? त्या दिवसपासून कोणी नारळ देव मी पहिले वाजवतो, चांगलं असलं तर घेतो, नाहीतर परत 30 रुपये 30. लोक म्हणतात मजा आहे. अरे सगळे साधू दुखात राहिले सगळे, मग कसं काय म्हणतात हा संप्रदाय श्रेष्ठ? ऐका, साधू संताला दुःख देण्याची देवाची पावर नाही. आपल्याला दुःख कधी येते बहिणी हो? आपलं जर पाप असलं तर येते. ज्ञानोबाराय तुकोबारायांनी काय पाप केलं सांगा? माझी सत्यवादाचे वाचा केली कल्प, बहुत बहुत नाही, बहुत 1-2 दिवस नाही, दिनरजनी हाची धंदा, रात्र न कळे दिवस न कळे दैवत. अखंड भजन केलं आणि लोकांच्या हातचा मार खाल्ला. कसं काय झालं हे? कसं काय झालं ऐका. आमच्या साधूले देवानं दुःख दिलं नाही, आमच्या साधून त्या देवाले सांगलं, देवा हे हे बरोबर हो, हे सरळ बस. साधूले देवानं दुःख दिलं नाही, साधून देवाले सांगलं आम्हाला दुःखात ठेव. दुःख असलं की पाय जमिनीवर राहतात, दुःख असलं की देवाचा आठव आहे, आणि सुखामध्ये देवाचा विसर आहे. तुम्हाला देवाची आठवण कधी येते? दुःख झालं की.
आणि सुखामध्ये विसर आहे. आमच्या गावात एकानं शेत पेरलं, मग पाऊस पडला. मग माझा स्वभाव जरा गोड. मी म्हटलं, काका काय भाग्यवान, पेरणं झालं आणि पाऊस आला. त्यानं काय म्हणा, देवाची कृपा, संताची कृपा. मला काय म्हणे, मग महाराज हे काय टाळ ठोकणार, शात्यावर गोटा ठेवून पेरलं म्हणे, शात्यावर. मला लय खराब वाटलं. मी देवाजवळ गेलो, म्हटलं हनुमंतराया त्यानं माही जिरोली रे. डायरेक्ट सांगितलं. देव म्हणे टेन्शन घेऊ नको, मी त्याची जिरवतो. जे देवानं पाऊस चालू केला, बटन दाबलं, पाणी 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 पाणी, सकाळी पाणी, दुपारी पाणी, संध्याकाळी पाणी, पाणी पाणीच पाणी. उडदाले कोंब, मुंगाले कोंब, कापसाले कोंब, सोयाबीनले कोंब, कोंबच कोंब. मग जिरला त्याचा कोंब. मग मी त्याच्या भेटीला गेलो. राम राम, राम राम, बरं आहे काय महाराज, तुमच्या देवानं बरं नाही केलं. पहिले शात्यावर गोटा ठेवून पेरलं, म्हटलं आता बाबडीचं खोळ ठेव. मग दुःखामध्ये देवाचा आठव आहे. मगासारखा आवाज करा ना, याच्यात असं ते दुरून येते. मला तुम्ही आरंभाच्या वेळेत जे रूपाच्या चालीच्या वेळेत दिला तसाच पाहिजे. तुम्ही या लोकांकडे पाहून तुम्हाला वाटते यायला आवाज ऐकू गेलं, मला प्रसन्न वाटलं पाहिजे. ऐका, दुःखामध्ये देवाचा आठव आहे आणि सुखामध्ये देवाचा विसर आहे. म्हणून प्रत्येकाला दुःख पाहिजे. दुःख असलं की पाय जमिनीवर राहतात. आमच्या साधू संतांनी त्या देवाला सांगलं, देवा जमला आता, मला दुःखात ठेव, मला दुःखात ठेव, का तुझं भजन घडते. म्हणून हा संप्रदाय श्रेष्ठ आहे. या जगाव कसं, वागाव कसं, मराव कसं, काय कराव, काय करू नये, काय करू, सगळं शिकवलं बुवा. चालाव कसं हेही संप्रदाय शिकवते, खाव किती हेही शिकवते, कुठं खाव कुठं खाऊ नये हेही शिकवते. शिकवलं. वरम हि नरके वासो नतु दुश्चरिते गृहे नरकाच्छीयते पापम कुगृहे परिवर्धते. वारकऱ्याले नियम ऐका, ज्याच्या गळ्यात माळ आहे त्यानं वरम हि नरके वासो, ज्याच्या गळ्यात माळ आहे शास्त्र म्हणते त्यानं नरकात जाव. पुढे बा काय म्हणते, न तू जाऊ नको कुठं, दुश्चरिते गृहे, ज्या घरात माळकरी नशील आणि ज्या घरातली तुळस वाळलेली असेल, जळलेली असेल, तिथलं पाणी चालत नाही वारकऱ्याला. हा नियम आहे आपला. हॉटेलचे भजे चालतात गरम असले तर, खाऊ नये राव. चालतच नाही मी असं बोललो नाही हा, माझ्या शब्दाकडे लक्ष द्या. चालतातही. राम म्हणता ग्रासो ग्राशी, तोची जेविता उपवासी, प्रसंगानं खाव. तुमच्यावर जर अडचण आली खायची तर खावं लागते, पण नेहमी जिभीचे चोचले म्हणून हॉटेलचं अन्न उघड्यावरचं खाऊ नये. जैसा खाये अन्न वैसा होये मन. नका खाऊ. मला त्या तुम्ही पहा त्या हॉटेलचे भजे दोन घाणे झाले की तोंडात हात, तोच हात बेसनात. दोन घाणे झाले की बुवाजी, एका पोरानं मला मोबाईलवर व्हिडिओ दाखवला, तो साबुदाण्याचे वडे करून राहिला, त्याचा हात अठून तुटेल, तो असा करत. खोटं नाही बोलणार, इमानदारीनं पाहिला मी नाही, शपथ न वर तुम्ही पाहिला का? खाऊ नाही बाहेरचं, हे शिकवलं. हा कसं जगाव. नाही खोटं नाही बुवा, मी ना मोबाईलवर मला फेसबुकले दाखवलं एका पोरा. हा कसं वागाव, कसं बोलाव, दे ना कीर्तन ऐकणं.